नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार झोपताना डोके कोणत्या दिशेला असावे आणि पाय कोणत्या दिशेला असावे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला वास्तुशास्त्रावरती विश्वास असेल तर आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्र विषयी सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही वास्तुशास्त्रानुसार जर तुमचं उत्तरेकडे डोके असेल झोपताना, जर तुमचं उत्तरेकडे डोके असेल आणि तुमचं जर पाय आहेत ते जर दक्षिणेकडे असेल, जर तुम्ही अशा प्रकारे झोपत असाल तर मित्रांनो वास्तुशास्त्रानुसार असं झोपणे चुकीचं आहे. समजले? जर तुमचं पश्चिमेकडे तुमचं डोकं असेल, जर तुमचं पश्चिमेकडे डोकं असेल आणि तुमचं पाय आहे ते जर तुमचं पाय पूर्वेकडे असेल, म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही झोप झोपत असाल तर मित्रांनो वास्तुशास्त्राप्रमाणे असं सुद्धा झोपणं चुकीचं आहे. समजले? जर उत्तरेकडे आणि दक्षिणे उत्तरेकडे आणि पश्चिमेकडे जर तुमचं डोकं असेल तर वास्तुशास्त्राप्रमाणे झोपणे असं चुकीचं आहे. जर तुमचं डोकं पूर्वेकडे असेल आणि जर तुमचं पाय आहेत ते जर पाय तुमचं जर पश्चिमेकडे असेल तर मित्रांनो वास्तुशास्त्राप्रमाणे असं झोपणं बरोबर आहे. समजले मित्रांनो? जर तुमचं दक्षिणेकडे डोके असेल, जर दक्षिणेकडे डोके असेल आणि तुमचं जे पाय आहेत ते जर उत्तरेकडे असेल, म्हणजे अशा प्रकारे जर असेल तर वास्तुशास्त्राप्रमाणे असं झोपणे सुद्धा बरोबर आहे. समजले मित्रांनो? वास्तुशास्त्राप्रमाणे अशा प्रकारे तुम्ही तुमचं डोकं आणि पाय या दिशेला ठेवू शकता. जर तुम्हाला वास्तुशास्त्रावरती विश्वास असेल तर आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वपूर्ण होऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.